महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग नाशिक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी शेवटच्या दिवशी एकतीस उमेदवारांनी सत्तावीस अर्ज सादर केलेत. आतापर्यंत चाळीस उमेदवारांनी त्रेपन्न नामनिर्देशन अर्ज सादर केलेत. धुळे येथील एडवोकेट महेंद्र भावसार यांनीही अजितदादा गटातून उमेदवारी अर्ज सादर केला.
मी आज नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून अ, राष्ट्रवादी गट अजित पवार गटाकडून मी फॉर्म भरलेला आहे. आज त्यांचा ए बी फॉर्म पण मी जमा केलेला आहे आणि राष्ट्रवादी गटाने मला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि मला निश्चित वाटतं की संपूर्ण अजितदादांचं या पाच जिल्ह्यामध्ये फार चांगलं वर्चस्व आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी मला पाठिंबा दिल्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे. आम्हाला राष्ट्रवादी पक्षाच्या अजितदादा गटाने फॉर्म दिलेला आहे आणि मला असं वाटतं की तोच एक ऑथराईज फॉर्म आहे, अधिकृत फॉर्म आहे. त्याच्याशिवाय इतर जे काही फॉर्म असतील त्याच्याबद्दल मी त्याची शंभर टक्के फायदा होईल, तुमचा आमचा फायदा होईल, राष्ट्रवादी गटाचाच फायदा होईल त्याच्यात.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भवसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.